नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या दिवस तुम्हाला खूप छान सुखाच्या आनंदाच्या जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्या महिला दररोज सकाळी उठून त्यांच्या दारावर पाणी शिंपडतात त्यांच्या लक्षपूर्वक ऐका. परमपूज्य गुरुमाऊलींनी आजच्या त्यांच्या कथेमध्ये सांगितले आहे की ज्या महिला सकाळी उठून त्यांच्या दारात पाणी शिंपडतात तिथे देवी लक्ष्मी प्रसन्न होतं. परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कथेत चार नियम सांगितले आहे आणि म्हटले हे आहे की जर माता लक्ष्मी माता आणि बहिणीनो या चार नियमांनी पालन केलं तर असे कोणते काम नाही जे त्यांच्याद्वारे पूर्ण होऊ शकत नाही, असे कोणते समस्या अडचणी नाही जे सोडवतात येणार नाही. असे सर्वात महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे या चार नियमांनी पालन केल्याने तुमचे कुटुंबात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा नेहमी राहील आणि या ठिकाणी देवी लक्ष्मी आशीर्वाद असेल तिथे कधीही धनधान्याच्या कमतरता आपल्याला भासत नाही, कधीही पैशांच्या कमतरता नसतो, त्या घरात कधीही मोठे कर्ज नसतो आणि देवी लक्ष्मी नेहमीच आपल्याला आशीर्वाद देत असती. आणि तुम्ही ऐकले असेल की देवी लक्ष्मीच्या बहीण गरिबी असती म्हणजेच अलक्ष्मी आहेत. आता तिथे जिथे देवी लक्ष्मी नसते तिथे गरिबी असते आणि जेव्हा एखाद्या ठिकाणी गरिबी असते तेव्हा हा दारात य राहणं कठीण होतो. तिथे खूप समस्या येतात, खूप तणाव येतं, पैशाच्या कमतरता असतो, ज्या घरातले सर्व कामे हे हळूहळू व्हायला लागतात. आणि म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ज्या महिला दररोज सकाळी उठून त्यांच्या दारात पाणी शिंपडतात त्यांच्यासोबत काय घडतो आणि पाणी शिंपडताना हे एक काम तुम्ही नक्की करा, साक्षात देवी लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल. तर कोणती काम करायचे आहे यांच्याबद्दल संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असला तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनलाही प्रेस करून घ्या, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यांच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, तुम्हाला माहितीच असतो की माता लक्ष्मी नेहमी चांगल्या ठिकाणी राहायला आवडतं आणि तिच्या बहीण अलक्ष्मी तिथे तिला नेहमी गरिबी आवडतो. आणि म्हणूनच तुम्ही समजू शकता की ज्या घरात प्रेम असतो, ज्या घरात भरपूर पैसे असतो, ज्या घरात कोणतीही समस्या नसतो आणि त्या घरात माता लक्ष्मीचे आशीर्वाद असतात. आणि ज्या घरात नेहमी भांडणं तंटे होतात, ज्या घरात नक्कीच चुकीच्या गोष्टी घडता राहतात आणि काहीतरी दुसऱ्या घडत राहतो, त्या घरात नेहमी गरिबी राहतो. म्हणून तुम्ही लोक जिथे चूक करतात आजपासून त्या चूक तुम्हाला सुधारावं लागतील. माता लक्ष्मीच्या येण्याच्या एक वेळ असतो, त्या दररोज तुमच्या घरी येतात. आपल्या विष्णू पुराणामध्ये सांगितले आहे की माता लक्ष्मी ही सात आपल्या घरामध्ये दिवसातनं सात वेळी आपल्या घरामध्ये येत असते. पण दररोज जेव्हा त्यांनी तुमच्या दारात ती गोष्टी आढळते, जी जी गरिबीला आढळते, तेव्हा ती तुमच्या घर सोडून जाते. आणि म्हणूनच आपण अशा काही गोष्टी केल्या पाहिजे ज्या देवी लक्ष्मीला आवडतात, जेणेकरून देवी लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करेल. माता लक्ष्मी दररोज सकाळी आपल्या घरी आपल्याला भेटायला येतात, तर या पृथ्वी पृथ्वीला भेट देण्यासाठी बाहेर पडतात. आणि जेव्हा ती लक्ष्मी दादा दाराशी येते आणि तिला काही गोष्टी दिसतात की ज्या घरात सर्वजण झोपलेली आहेत, या घरात आपल्याला आगमनाच्या कोणतीही तयारी केलेली नाही, मग त्या घरात परत जात तिथून परत जाते. ज्या ठिकाणी या सर्व गोष्टी आहेत तिथे गरिबी माता लक्ष्मीच्या बहीण म्हणजेच अलक्ष्मी जिथे पोहोचायते, मग मग तुम्हाला माहितीच असतं तुमच्या दारात कोणत्या समस्या येऊ लागतात. तर आता आपण त्या चार नियमाबद्दल पाहणार आहोत. त्या गो चार गोष्टीपासून ज्या तुम्हाला तुमच्या आयुष्यातली तुमच्या दारात करायच्या सुरुवात करायच्या आहे. सर्वात महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे गा दारात दारातला मोठे आय आई आणि बहिणीनो ऐका, तुम्ही विशेष हा नियम पाळ पाळायचे आहे. तर तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. शक्य झाले ब्रह्ममुहूर्तावर पहाटे चार ते पाच वाजेपर्यंत तुम्ही किंवा जरा तुम्ही वाजे तुम्ही वाजेपर्यंत तुम्ही लोक उठून तुमच्या दारात मुख्य दारावर पाणी शिंपडलं शिंपडावे. तुम्ही अनेक लोकांनी सकाळी लवकर त्यांच्या दारात मुख्य दारात पाणी शिंपडलेली पाहिजे. असेच त्यांच्या एक कारण आहे की माता लक्ष्मी म्हणजे ती की मला ती जागा आवडतो जिथे सकाळी लवकर पाणी शिंपडू शिंप शिं शिंपडलं जातं आणि माता लक्ष्मी ज्या ठिकाणी यायला आवडतं. तुम्हाला काय करायचे आहे, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर शक्यतो सूर्योदयाच्या तुमच्या जर घर स्वच्छ का करा, असे नाही की तुम्ही येऊन डायरेक्ट पाणी शिंपडायला सुरुवात करा. प्रथम तुम्हाला स्वच्छता करायची आहे. स्वच्छता केल्यानंतर ना तुम्ही तुमच्या घरात मुख्य गोटा गोट्यावर पाणी शिंपडावे. हे पाणी तुम्ही तुमच्या दारात स्वयंपाक घरातून आणावे. जे पाणी आपण पिण्यासाठी वापरतात ते पाणी तुम्हाला घ्यायचे आहे. म्हणजे जे पाणी आपण आपण खराब केलं नसतं, म्हणून तेच पाणी शक्यतो घ्यावे. शक्यतो तुम्हाला हे पाणी शिंपडण्यासाठी तांब्याचे कलश घ्यायचे आहे. कलसामध्ये शुद्ध पाणी भरायचे आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद घालायची आहे आणि तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल देखील तुम्हाला टाकू शकता. आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या हाताने तुमच्या मध्ये घरा घरा घरच्या मुख्य दरवाजावरती, दरवाजाच्या बाहेर उंबरवट्यावरती शिंपडायचे आहे. आणि यानंतरनं एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला ते पुसून काढायचे आहे. कारण बघा, आपल्या दारात मुख्य दारात उंबरठ्यामध्ये साक्षात देवी लक्ष्मी वास करते. आपल्या दारात मुख्य गोठा वर जेव्हा आपण पाणी शिंपडतो तेव्हा आपल्या द पूर्व पूर्वज देखील आपल्याला प्रसन्न होतात. कारण जिथे आपल्याला पूर्वजांच्या देखील वास असतो. आणि जे पाणी शिंपड शिंपडताना तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये शिंपडायचे आहे. हा देखील एक महत्त्वाचा नियम आहे. तर ते तुम्हाला साक्षात लक्षात घ्यायचे आहे. जेव्हा तुम्ही असे हळदीचे पाणी तुमच्या दारात मुख्य दरवाजावरती शिंपडतात तेव्हा त्या घरात देवी लक्ष्मी येऊन प्रसन्न होती आणि त्या दारावरती नेहमी आपले आशीर्वाद ठेवतेस. त्यांच्यासोबतच आपल्या दारातल्या पूर्वज देखील ज्या घरावर खूप प्रसन्न असतात आणि कधीही कोणतेही दुःख किंवा समस्या या येऊ देत नाही. तसेच वास्तुशास्त्र अनुसार आठवड्यातून एखादी दाराच्या मुख्य दरवाजावर मिठाच्या पाणी शिंपडवावे. शक्यतो शनिवारी हे पाणी शिंपडवावे. असं मानलं जातं की मीठ नकारात्मक दूर करतो. यांच्यासोबतच आपण जेव्हा ते ख खरट पाणी शिंपडतं तेव्हा सर्व दोष जो आहे तर ते आपल्या घरात घरापासून दूर राहतात. त्यामुळे आपल्या दारात धन धनधान्याच्या कधीही कमतरता भासत नाही. तसेच घरातले कल कलह कमी होतो. घरात घरातून नकारात्मक ऊर्जा जे निघून जातो आणि असं केल्याने दारात सकारात्मक ऊर्जा राहतो. तसेच जेव्हा तुम्ही तुमच्या दारात मुख्य दरवाजात पाणी शिंपडताना पाणी शिंपडल्यानंतर तिथे एक दिवा देखील लावावे. दिवेही तुम्हाला फुलवातीच्या किंवा लांब वातीच्या लावला तरीही चालेल. त्यामुळे देखील देवी लक्ष्मी ही आपल्या दाराकडे आकर्षित होतो होते. वास्तुशास्त्रानुसार द्या ज्या दारात दररोज सकाळी मुख्य दरवाजावर दिवा लावला जातो त्या दारात देवी लक्ष्मीही यायला आवडतं. आणि जेव्हा ही ती सकाळी लवकर पाहते की हे या दारात दिवा जळतो तेव्हा ती त्या दारात प्रवेश करत करत आणि ज्या दारात दिवा लावला जात नाही त्या दारात लक्ष्मी अलक्ष्मी म्हणजेच गरिबीला यायला आवडतं. म्हणून ही दुसरी गोष्ट आहे की ज्या दारात पाणी शिंपडून दिवे लावलं जातं त्या दारात देवी लक्ष्मीला यायला खूप आवडतो. यानंतर ना तिसरी महत्त्वाच्या गोष्टी आहे जे म्हणजे रांगोळी. एक छोटा स्वास्तिक जर तुम्ही तुमच्या दारात चौकटीवर मुख्य दारावर बनवले असेल तरी माता लक्ष्मी त्या ठिकाणी यायला खूप आवडतो. जेव्हा माता लक्ष्मी रांगोळी पाहतात तेव्हा ते खूप आनंद होतो आणि त्यांनी या दारात यायला आवडतो. म्हणून तुम्ही दररोज सकाळी एक छोटी रांगोळी बनवावे. यानंतर ना चौथी गोष्ट आहे की म्हणजेच पाण्याने भरलेली भांडे ज्यांना जुने घरामध्ये ख खोड्या खेड्यागावामध्ये तुम्ही पाहिले असेल की लोक त्यांच्या दारात मुख्य दारात पाण्याची भांडे ठेवतात. म्हणजे ते ज्या भांड्यात पाणी भरतात आणि तिथे ठेवतात, म्हणजे ते देखील एक प्रतीक आहे की देवी लक्ष्मी त्यावर प्रभावित होते आणि ती तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या दारात प्रवेश करते. आणि म्हणून तुम्ही देखील एक पाण्या पाण्याने भांडे तुमच्या हाताने दारात मुख्य दरवाजावर ठेवायला सुरुवात करा आणि पाणी पाहून देखील देवी लक्ष्मी तुमच्या दारात येते आणि प्रवेश करते, ज्यामुळे दारात मुख सुख समृद्धी हे कायम टिकून राहतो आणि सर्व नियम प्रयोग हे अत्यंत शुभ मानलं जातं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्या तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया असंच एक पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.